भीमा कोरेगाव येथील दंगलीमधील भीमसैनिकावर दाखल झालेले गुन्हे परत घेण्यासाठी विविध मागण्यांसाठी विकास लहाने यांनी दिनांक एकोणावीस सप्टेंबरपासून जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाचा आज सातवा दिवस होता. भीमा कोरेगाव येथील दंगलीचे गुन्हे दाखल झालेल्या भीमसैनिकावरील गुन्हे त्वरित परत घ्यावे, एस सी एन टी वर्गीकरण व क्रिमिलेयरची अद्य अट रद्द करावी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, रमाई घरकुल व पंतप्रधान आवास योजनेतील ग्रामीण भागातील रहिवाशांना पाच लाखांचे अनुदान द्यावे, जालना येथील मोती तलावात तथागत गौतम बुद्धाची मूर्ती बसवावी, तसेच छत्रपती संभाजीनगर येथील विमानतळाला तथागत गौतम बुद्धाचे नाव द्यावे, यासह विविध मागण्यांसाठी जिल्हा सामाजिक कार्यकर्ते विकास लहाने हे जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. दिनांक एकोणावीस सप्टेंबरपासून त्यांनी या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा सातवा दिवस होता. प्रश्न प्रशासनाने अद्यापही आमच्या उपोषणाची दखल घेतली नसल्याचा आरोप यावेळी बोलताना केला आहे.
अ, जय भीम, नमो बुद्धाय. मी विकास लहाने. मी एकोणीस नऊ दोन हजार चोवीसपासून जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेलो आहे. माझी राज्य सार सरकारला प्रथम मागणी आहे की दोन हजार अठरा साली भीमा कोरेगाव प्रकरणात जे भीमसैनिकावर गुन्हे दाखल झालेले आहेत ते तात्काळ मागं घेतले पाहिजे. पण सहा वर्षे झालेत, ह्या सरकारने आमच्या भीमसैनिकावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते वापस घेतलेले नाहीत. माझी दुसरी मागणी अशी आहे की झोपडपट्टीमधील जे रहिवासी आहे, पी आर कार्ड रद्द करून त्यांना तात्काळ घरकुल देण्यात यावे. ग्रामीण भागातील रमाई घरकुल योजना एक लाखाचे अनुदान पाच लाखापर्यंत करण्यात यावे. पहिली ते उच्च शिक्षण प्रत्येक क्षेत्रातील मोफत झालं पाहिजे. सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे. एस सी एस टीचं वर्गीकरण जे वर्गीकरण आणि क्रिमिनलची अट रद्द झाली पाहिजे. दादर रेल्वे स्टेशनचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नामकरण झालं पाहिजे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विमानतळाला तथागत भगवान बुद्धाचे नाव दिले पाहिजे. गायरानधारक शेतकऱ्यांचे गायरानधारक शेतकरी यांच्या ताब्यातील जमिनीचा तात्काळ सातबारा त्यांच्या नावावर केला पाहिजे.
तुम्ही यापूर्वी देखील आंदोलन केलं होतं. भूमिका राहिली तर तुमची पुढील आंदोलनाची रूपरेषा कशी राहील?
मी याच्या अगोदर पण मागच्या महिन्यामध्ये उपोषण केलेले, बारा दिवस मला सरकारनं आश्वासन देऊन की तुमच्या मागण्या लवकर मान्य करावं करू, पण तरी बी सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या नाही. आता मला डबल उपोषणाला बसत आहे. या उपोषणाचे बी सात दिवस झालेले आहेत, तरी पण सरकारनं माझ्यावर पाहिजे तितक्या प्रमाणात लक्ष दिलेलं नाही. आता याच्या पुढे मी अजून तीव्र स्वरूपाचं जर माझ्या मागण्या मान्य झाल्या नाही तर जे जे सभागृहामध्ये जे आमदार खासदार बसले यांच्या घरासमोर मी आत्मदानाचा इशारा देईन.
नाव सांगा तुमचं.
मी विकास छगन लहाने, राहणार जालना.